नमस्कार, आपण पाहताय Today News महाराष्ट्र. आपण आलो आहोत मोहोळ शहरामध्ये रेस्ट हाऊस या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीची विधानसभा ह्या चर्चेसाठी आज बैठक संपन्न झाली आहे. या ठिकाणी आपण जिल्हा अध्यक्ष मडी खांबे या साहेबांशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्ते साहेब.
नमस्कार.
आज जे तुम्ही बैठक केलात त्यांची कशाबद्दल केला ते माहिती द्यावं.
आजची बैठक होती मोहोळच्या आगामी विधानसभेच्या संदर्भात रणनीती आखण्यासाठी ही महत्त्वाची बैठक होती. मी आपल्या माध्यमातून मोहोळच्या जनतेला या ठिकाणी सांगू इच्छितो किंवा प्रस्थापितांना सांगू इच्छितो, आगामी काळामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात धमाका वंचितकडून या ठिकाणी होणार आहे. याची आपण सर्वांनी तयारीत राहावा आणि मोहोळचे सर्व पदाधिकारी, सर्व युनिटच्या पदाधिकारी आता सध्याला तयारी लागलेल्या आहेत. गावभेट दौरा चालू आहे, बूथ कमिटीचे बैठका चालू आहेत. या अनुषंगाने आम्ही येणारा विधानसभा अतिशय ताकदीनं आम्ही हा विधानसभा लढवणार आहोत आणि जिंकणार आहोत, हे आपण याच्यासाठी बैठक होती.
मोहोळ शहरामध्ये राखीव जागा आहे, त्या ठिकाणी तुम्ही काय अजून उमेदवार दिली का?
काय काय गोष्टी हळूहळू सगळ्या गोष्टी तुम्हाला कळेल. उमेदवार जवळजवळ 5 ते 7 उमेदवारांनी आम्हाला अर्ज केलेला आहे. त्यामध्ये अंतिम निर्णय बाळासाहेब करतात, पण मोठे मोठे जे जे मोठे मोठे लोक आहेत त्या सगळ्यांना या वंचितकडे अर्ज केलेला आहे. थोड्या दिवसात तो डिक्लेअर बी होईल आणि पुढील कामाला लागू.
ठीक आहे, धन्यवाद.
याच विधानसभेच्या अनुषंगाने येणाऱ्या 13 तारखेला सोलापूर जिल्ह्याचे प्रभारी माननीय सोमनाथ साळुंके सर यांच्या उपस्थितीमध्ये इच्छुकांची मुलाखत होणार आहे. तर आपल्या माध्यमातून ऑलरेडी जे 5-7 लोकांनी आम्हाला अर्ज केलेले त्यांची तर मुलाखत होईलच, पण जे कोणी अजून येणार असतील त्यांनी 13 तारखेला सोलापूरमध्ये 11 वाजता मुलाखत देण्यासाठी यावं असे आवाहन आपल्या माध्यमातून मी करतो.
ओके.